महाराष्ट्राच्या हिताचं सरकार आलं, महाराष्ट्राला चांगले दिवस येतील, Gopichand Padalkar यांनी ही आशा आणि विश्वास व्यक्त केलेला आहे. कारण आता निवडणुकीनंतर या संदर्भातले वक्तव्य पुढे येत आहेत. भाजपाचे नवनिर्वाचित आमदार Gopichand Padalkar हे उद्या सावंत यांच्या शासकीय निवासस्थानी त्यांची भेट घ्यायला आले होते. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित आमदार जे आहेत ते आलेले आहेत. गोपीचंदजी, काय सांगाल, अच्छे दिन आपल्याला आले आहेत का?
आपल्याला नाही, महाराष्ट्राला अच्छे दिन आलेले आहेत.
महाराष्ट्र
महाराष्ट्र जो एकोणीस ते बावीस ज्या पद्धतीनं भरडला गेला त्यातून आता एकदम चांगला मार्ग महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलेला आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्रातल्या जनतेला अच्छे दिन आलेले आहेत. आम्ही तर कार्यकर्ते आहोत, आम्ही तर खुश असणारच. आता आम्ही विधानसभेचं सदस्य झालो आहे, पण खुश आम्ही यासाठी आहे की बहुमतानं सरकार महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आलेलं आहे. महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं, महाराष्ट्रातल्या प्रश्नाची सोडवणूक करणारं सरकार आलंय, त्यामुळं निश्चितपणे चांगले दिवस महाराष्ट्रातल्या जनतेला येतील.
अर्थातच बघायला गेलं मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो पेंडिंग आहे अजून. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेत आहे, अजितदादांनी पाठिंबा दिलेला आहे. काय वाटतं एकूणच काय होईल, तुमचा काय तर्क आहे?
हे बघा, महाराष्ट्रातल्या जनतेने ज्या पद्धतीनं निकाल दिलेला आहे आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून दिलेले आहेत ते त्याचा तुम्ही विचार करा की आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ऐंशी सालापासून दोन हजार चोवीसपर्यंत इतक्या मोठ्या फरकानं हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. भारतीय लोकांचा कल तुम्हाला दिसतोय. अजितदादा पवारांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हावेत अशा पद्धतीचा पाठिंबा दिला आहे, हे आपल्या माध्यमातून मला कळतंय. तर खरंच त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे, त्यांचे आभार व्यक्त केले पाहिजे.
आपल्याला काही ऑफर आलेली आहे का? आपण इच्छुक आहात का?
नाही की ऑफरचा काय विषय आहे इथं, काय सेल लागला आहे ऑफरला.
नाही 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 बरोबर. तर एकूणच मंत्रिमंडळ विस्तारामध्ये काही सेल लागलेला आहे का, अशी मिश्किल टीका जी आहे Gopichand Padalkar यांनी जी आहे केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.